हा पिलो, हर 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 हर. नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत लातूरमधील सोन्या मारुती मंदिरात. तर आता सबस्क्राईब करून ठेवा aamhi udgirkar या चॅनलला, नवनवीन गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. लातूरमध्ये सोन्या मारुती आणि हनुमान मंदिर येथे शनी मंदिर येथे आपण आलेलो आहोत. तर aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
सोन्या मारुती मंदिर हे लातूरमधील प्रसिद्ध मंदिर आहे. सांस्कृतिक व धार्मिक वारसा लाभलेला लातूर शहराच्या मध्यभागी हे मंदिर आहे. हे मंदिर हनुमानाला समर्पित आहे व भाविक भक्तांची येथे खूप गर्दी होते. प्रत्येक शनिवारी येथे आरती असते. आजूबाजूच्या परिसरातील प्रत्येक भाविक भक्त येथे दर्शनासाठी येतात आणि आरतीचा लाभ घेतात. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून एक सांस्कृतिक ठिकाण पण आहे, कारण येथे प्रत्येक सणाला उत्सव होतो आणि कार्यक्रम होतात. हे मंदिर लातूर येथील गोलाई या ठिकाणी आहे. मंदिराची रचना सुंदर आणि आकर्षक आहे, त्यामुळे पर्यटकांची गर्दी येथे वाढलेली आहे. बघायला सुंदर असं मंदिर आहे. एकदा अवश्य भेट द्या सोन्या मारुती या मंदिराला आणि लाभ घ्या दर्शनाचा. हे आहे देवीचं मंदिर. आम्ही एवढं मेहनत करून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आणि आकर्षक ठिकाणे दाखवतो, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा aamhi udgirkar या चॅनलला. bajrangbali की जय, पवनसुत हनुमान की जय. हे मंदिर सोन्या मारुतीचं मुख्य मंदिर तुम्हाला दिसत आहे. हे मधलं गाभारा. असं बघितलं तर लातूर शहरात खूप हनुमानाचे मंदिर आहेत, पण हे विशेष मंदिर आहे आणि आकर्षक आणि विलोभनीय असं मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर लातूर गोलाईमध्ये शहराच्या मधोमध आहे. हर हर महादेव बम बम भोले.
तुम्ही बी म्हणा हर हर म्हणा.
त्याच मंदिरात हे महादेवाचं.
थांबा तिथं, हात जोडून थांबा. हर हर महादेव, हर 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 हर.
काय मोकलीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोकलीले वाणी सावधानी सावधानी वेडियले कन्हैया रे, कान्हैया रे, कन्हैया रे, जडले.
सुंदर सोन्या मारुतीचं मंदिर तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदा अवश्य भेट द्या सोन्या मारुतीच्या मंदिराला आणि aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील.
जय bajrangbali मित्रांनो, लातूरमधील सोन्या मारुती मंदिरात आपण आलेलो आहोत. आता सबस्क्राईब करून घ्या aamhi udgirkar या चॅनलला आणि बघत राहा aamhi udgirkar channel. नवनवीन स्थळं तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद.